हे बघा पाण्यात कसे खेळते आले तर.
आणि माझी शेती आहे ना तर इथून स्टार्ट होते, म्हणजे थोडे ते इथून ते त्या टोकापर्यंत तिकडे, म्हणजे अशी पूर्ण शेती होती.
ते गेली पाण्यात. हे बघा पडली पडली पडली.
ते बोर आहे
अंदोबाची बोर आहे ना, गावठी बोर आहे.
गावठी हंदोबाची बोर, म्हणजे छोटी पण ती हंदोबाची बोर.
अच्छा छोटे आहे. एकदा सानू चिंचेचं झाड आहे आणि झाडाच्या सावलीलाच समोर मंदिर आहे, गारवा आहे.
हे जे मंदिर आहे तर ते खेत्रीपाल मंदिर म्हणजेच क्षेत्रपाल मंदिर, म्हणजे आपल्या क्षेत्राचं रक्षण करणारं देवस्थान म्हणजे आपण म्हणतो की क्षेत्रफळ मंदिर, म्हणजे क्षेत्रपाल मंदिर.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन पालकर तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या दिलसे कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये. खरसई गावात आहे, सोबत आहे गणेश दादा, पाऊलवाट चॅनलचे सर्वे सर्व मालक, चालक मालक.
चालक मालक.
तर मस्त बसले आता, दुपारची वेळ आहे आणि अंगणात बसले मस्त. आणि थोडं आता कुठे जाणार आहोत आपण?
थोडं आता आपण खरसईचं धरण बघणार आहोत.
हां
खरसईचं धरण एक प्रसिद्ध ठिकाण आहे या विभागातलं आणि छान आहे, निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं असं धरण आहे ते.
हां हां
तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास ना दिलसे कोकणकर या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.
आणि पाऊलवाट चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, छान गावाकडचे कंटेंट असतात. तर आज धरण बघायला जाणार, तिकडे फेरफटका मारणार आहोत इकडच्या जंगलात रानात. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा.
इथं आंबाचा रस्ता आहे जायचा.
आंबाचा रस्ता आहे.
आंबा ही रोज येते हा इकडे.
हं
ते बाबा आहेत ना, म्हणजे जासूचे पप्पा, तिचे आजोबा, त्यांच्यासोबत डेली येते ही, म्हणजे लहान असल्यापासून ढोरांना इकडे घेऊन येतात ना ते जंगलात, तेव्हा ती पूर्ण जाते तिकडे वरपर्यंत, डेली येते.
हं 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 अच्छा. हां, अरे तू डेली येते रोज?
हा रस्ता धरणाकडे जातो.
अच्छा, मोठं धरण आहे.
धरण खूप सुंदर आहे बघायला, बरेचसे लोक येतात बघायला.
हं हां हां हां
अजून तेवढीशी पब्लिसिटी नाही आहे, पण पावसाळ्यामध्ये येतात, खरं पावसाळ्यात येतात.
अच्छा, पा पावसाळ्यात येतात, बरोबर.
दोन कालवे आहेत, हा वेस्ट वे, हा तिकडे वेस्ट वेअर आहे आणि हा कॅनॉल आहे.
हं.
तर या कॅनॉलमधून पाणी येणारा जो आहे तर तो उजवा कॅनॉल आणि डावा, म्हणजे उजवा कालवा आणि डावा कालवा, हा इकडे उजवा कालवा, इकडे डावा डावा कालवा आहे.
अच्छा. हं. हं.
असे दोन कालवे गेलेत, पण इथे कालवाचं काम झालेलं नाही, पुढे झालेलं आहे, पण ते कालवे सुद्धा आता म्हणजे काम होऊन नसल्यासारखं आहे.
हं. ये ना. अच्छा.
पण पिण्याचं पाणी अजूनपर्यंत आम्ही गावसुद्धा याचा जो वेस्टवेअरचा पाणी आहे ग्रॅव्हिटीचाच पाणी पितोय, धरणातून डायरेक्ट उचलून पाणी घेत नाही.
हं.
पण आता एक जलजीवन मिशनची योजना झाली तर त्याचा पाणी फ्लोटिंग पंप टाकलाय, तो आपल्याला बघायला भेटेल.
हं.
खूप सुंदर आहे, म्हणजे वातावरण खूप सुंदर आहे. तर तो फ्लोटिंग पंप तुम्हाला बघायला भेटेल. मग जर का वेस्टवेअरचा पाणी कमी झाला तर मग फ्लोटिंग पंपने पाणी मग गावाला पुरवलं जाईल. तर ती योजना सुद्धा राबवली.
अच्छा.
बरेचसे पाईप्स वगैरे तुम्हाला बघायला भेटेल, वैयक्तिक पाईप्स सुद्धा गेलेले आहेत, पण तो वेस्ट वेस्टेज पाणी जो असतो तर तो यूज करतात.
हं. ओके. आबा धरण परिसरामध्ये आलेला आहे. ही धरणाची भिंत आहे केवढे मोठे आहे बघा. हे बघा त्या तिकडून चालू होते आणि हे बघा ह्या इकडे संपते. हा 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 धरण आणि धरणाला लागूनच हा मुख्य रस्ता आहे इथून हायवे. आणि समोरच ह्या नारळी सुपारी पोपळींच्या झा झाडांच्या मध्ये वसलेला हा खरसई गाव. सुंदर असा गाव आहे. गावाचा नजारा बघाल ना तुम्ही, हा बघा हे मस्त आजूबाजू गावाच्या भोवताली नारळीची झाडं आहेत आणि हा धरण पात्र आहे मधला. आता आपण आहे ना त्या वरच्या साईडला जाणार आहोत. ती असं असं इकडून जाणू जाऊ आणि त्या साईडने येऊ फिरून फिरून. <coughs> समोर धरणाची भिंत आहे आणि हे पाईप बघा, कितीतरी पाईप आहेत. ह्याने ना सगळं गावी पाणी पोचवलं जातं आणि बिना मोटरचं डायरेक्ट फोर्सने पाणी येतं. जे वेस्ट वेअरचं पाणी असतं ते इकडून सोडलं जातं पाईपामार्गे. भारी वाटतं एकदम मस्त गार वातावरण भारी आहे धरणाजवळ आहे.
वातावरण भारी आहे ना. आमचा माझं बालपण आहे ना, बालपण या परिसरात गेलंय पूर्ण.
हा ना, हा जांभळीचं झाड आहे ना?
जांभळीचं झाड.
हो, हा जांभळीचा झाड आहे. हे बघा पाण्यात कसे खेळते आले तर. पाय घसरेल सानू. मजा आले तिला. ए सानू मजा आले पाण्यात?
बोल, हा बोल, ए
मजा आले पाण्यात?
बोल.
हां. हा बघा हा धरणाचा ही भिंत आहे, धरणाची भिंत. आणि हा जो वेस्ट पाणी येतो आजूबाजूने, जो धरणाचाच पाणी असतो तो असा आहे ना इथे साठवला आहे मस्त बंधारा टाकून. आणि हे असे पाईप टाकलेत त्यांनी डायरेक्ट गाव खालच्या साईडला आहे. गाव खालच्या साईडला असल्यामुळे आहे ना मोटरची गरज नाही, डायरेक्ट पाणी ह्या ग्रॅव्हिटीने जातो डायरेक्ट.
ग्रॅव्हिटी.
आणि फोर्स होता ना पाण्याचा खतरनाक. काल मी बघितलं आहे का आपला नलच उडाला ना तिथे, आम्ही काय ते पा पाण्याला फोर्स आहे.
हो, पाण्याला फोर्स आहे खूप.
आणि हा बघा पूर्ण स्वच्छ पाणी.
बिसलरी वॉटर.
आता मी पण दिसतो त्या पाण्यात, तुम्हाला दिसत असेल.
अटकलेली माझी मध्ये.
चला, अरे बापरे खूप मोठा आहे
आणि फायनली आपण धरणाच्या बांधावर पोहोचलोय. आता थोडं पाणी कमी झालंय. पावसाळी जो पाणी आहे ना सचिन, एक काळी रेष तुला दिसेल कदाचित, आता दिसत नाही.
हा. पावसाळ्यात भरतो. हा हा दिसतोय दिसतोय, हा झाड दिसतोय.
या इथपर्यंत हा झाड दिसतोय ना तुम्हाला, या झाडाच्या खाली म्हणजे अशी काळी थोडीशी रेष आता दिसत नाही, पावसाळा थोडा गेला की दिसतंय ते, तेवढ्यापर्यंत पाणी येतो.
हा हा ना ते दिसतंय असं पण काळे. आणि हा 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 हा. मस्त वाटतंय. आणि हा आहे ना समोरचा निसर्ग सौंदर्य खतरनाक, घनदाट वनराई आणि समोर हा निळाशार पाणी, अप्रतिम नजारा.
हा आहे ना सचिन, हा वेस्ट वेअर आहे.
हं. हं.
तर पावसाळी ज्यावेळेस धरण ओव्हरफ्लो होतो ना तर याच्यावरून पाणी जातं आणि त्यावेळेस जो नजारा बघण्यासारखा असतो, म्हणजे त्यावेळेसचा जो नजारा असतो ना तर तो बघण्यासारखा असतो, कारण पाणी वरून खाली पडत असतो आणि नदीला पाणी असतो.
हा याच्यावरून जात. हां. अच्छा,
तर असा नजारा आहे, एक नंबर. आणि माझी शेती आहे ना तर इथून स्टार्ट होते, म्हणजे थोड्या ती इथून ते त्या टोकापर्यंत तिकडे, म्हणजे अशी पूर्ण शेती होती आणि ती पाण्यामध्ये गेली पूर्ण.
ती गेली पाण्यात.
तर असा धरणाचा नजारा आहे, धरणाचा आजूबाजूचा परिसर. या धरणामध्ये दोन साईडनी पाणी येतो. हा एक इथे आहे ना सचिन,
हे कोण नद्या आहेत का?
हां ती नदी म्हणजे एक शिरका, शिरका म्हणतो आम्ही, शिरका.
हां अच्छा.
तर शिरक्यावरून वरचा त्या तिकडच्या डोंगराचं पाणी येतो आणि इकडे कोंडी आहे, कोंडी हां ते आता दिसत नाही आपल्याला, पण ती नदी आहे.
हां या साईडला मग धरणात मासे वगैरे असतील ना?
मासे असतील पण कोण मच्छीमारी आम्ही नाही करत तसे नाही.
नाही का? का तुमच्या इकडे खाऱ्या पाण्याची मच्छी आहे, त्याच्यामुळे गोड्या पाण्याला कोण नसेल जास्त पकडत.
हां खाडी मच्छी भ- भरपूर भेटते आम्हाला, त्याच्यामुळे मग गोडी म- मच्छी आम्ही पकडत नाही तसे.
हां ना.
आणि धरणात ॲक्च्युली आहे ना, धरणात आम्ही उतरतच नाही, गावाले कोणच उतरत नाही म्हणजे, आणि आम्ही कोणाला उतरून पण देत नाही, तसं स्ट्रिक्ट आहे.
हां नाही ते बरं आहे ना, पाणी पिण्याचं आहे तर. हां
म्हणजे खोल धरण असल्यामुळं पाण्यात कोण उतरत पण नाही.
हं.
हा
तो समोर गाव दिसतोय तो कोणता खाडीच्या पलीकडे?
तो तिकडे वाशी, मज वाशी मजगाव वगैरे
वाशी ना? अच्छा, मग इथून शॉर्टकट आहे मला जायला.
शॉर्टकट आहे, फक्त बोट पाहिजे.
जाव काय पोहत पोहत जाव.
एकतर पोहत जाऊ शकतोस या तर बोट होडी घेऊन जाऊ शकतोस.
हा लवकर जाईल मी.
हां आणि सचिनचं गाव आहे ना, तर तुम्हाला हा समोरचा जो डोंगर दिसतोय ते ह्या डोंगरांच्या पलीकडे, म्हणजे त्या डोंगरातच कुठेतरी असणार आहे, पलीकडेच आहे, म्हणजे तळा तळ्यामध्ये येतं ते.
हं. त्या डोंगराच्या तिकडे नाही नाही डोंगरांच्या पलीकडेच आहे. हां
आणि ही मधली खाडी आहे.
आता मी काय बोलतोय, इकडे पाणी तर एवढं आहे, पण तरी पण या पाण्याच्या टाक्या कसल्या आहेत वर आहेत का?
तो मगाशी मी तुला सांगितल्याप्रमाणे जलजीवन मिशनचा जो प्रोजेक्ट आहे, म्हणजे सगळीकडे तो राबवला आहे.
हं.
तर जलजीवनचे जलजीवनचे प्रो जलजीवनचा प्रोजेक्ट चालू आहे, म्हणजे काम चालू आहे ते.
हं.
जलजीवन मिशनचा जो काम आहे ना, तर त्या कामाच्या अं अंडर त्या पाण्याच्या टाकी येतात.
टाक्या आहेत.
म्हणजे ज्यावेळेस हा पाणी जो आहे तो फोर्स कमी होईल त्यावेळेस मग फ्लोटिंग पंप जो टाकला आहे, आपण जवळ जाऊन बघू, तर त्या फ्लोटिंग पंपनी पाणी त्या टाक्यांमध्ये जाईल आणि मग टाक्यातून पाणी त्या लाईनला जोडलं जाईल आणि मग तो गावाला सप्लाय होईल, असं आहे ते.
हं. हं. हं.
तर जलजीवन मिशनचं काम आहे ते.
ओके, पण नजारा भारी आहे. धरण परिसर बघा मित्रांनो, पाणी मस्त निलाशार आहे आणि हा त्याच्या मागून ही हिरवी घनदाट वनराई.
चलो
आणि इकडे आहे काय समोर आहे ते पाण्यात फ्लोटिंग आहे, फ्लोटिंग पंप आहे तिथे.
ते फ्लोटिंग पंप आहे, फ्लोटिंग पंप आहे आणि तिथे वॉल आहे, वॉल पण बघू आपण.
आणि हा हॉल आहे. अच्छा, तिकडे तर आपण जाणार आहोत. त्याच्या अगोदर हा तुम्ही नजारा बघितला असाल आणि ह्याच नजाऱ्याच्या ऑपोजिट हा खरसाई गावाचा नजारा अप्रतिम अप्रतिम दिसतोय.
थांब थांब,
ते काय असतं?
हा वॉल आहे धरणाचा.
अच्छा, पाणी.
ज्यावेळेस पाणी सोडायचं झालं ना कालव्याला, मग हा वॉल फिरवला जातो आणि मग कालव्याला पाणी जातो.
हां, अच्छा,
जो आपण मगाशी कॅनल बघितला खाली, तर त्या कॅनलवरच हा वॉल आहे.
हा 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 अच्छा, म्हणजे दरवाजा असतो ना याला खाली, प्लेट असते तो वरवर.
आणि हा खाली प्लेट असते आणि मग याच्याने वर केलं जातं. जेव्हा पाणी सोडायचं असेल तेव्हा वर केलं जातं आणि पाणी नसेल सोडायचं त्यावेळेस खाली केली जाते.
अच्छा,
तसंच लगेच पाठी करायचं.
हो, पूर्ण स्वच्छ पाणी आणि क्लीन आहे. खोल खूप आहे इथे काटाजवळच. त्या त्या पायऱ्या वगैरे कसल्या आहेत तिकडे? उतरायला आहे का?
नाही, ते पाणी आहे, आहे जमीन आहे ती,
अच्छा, आमची सानू दमली बघा, उचलून घ्यायला सांगितलंय. हां, दमले दमले, ऊन लागतंय ना.
दमली ती.
काय ना बोर आहे आणि बोर खूप आले, पिकले. आणि दादा चढतोय, बोर हलवतोय आता, बघूया किती पडतायत ते. हे बघा, पडली पडली पडली, हे बघा पडतायत. हे बघा, हे बघा, हे बघा बोरं. चला बोरं जमवूया.
माझ्याकडे द्या.
हा, तुझ्या का जमवून देतो. हे बघा मित्रांनो, बोरेवरून बोरं काढलेले आहेत. हे बघा कितीतरी अजून पण पडलेत. साहेबांना हलवला बोर.
मस्त हंदोबाची बोर आहे,
हंदोबाची बोर आहे ना, गावठी बोर नाही.
गावठी हंदोबाची बोर, म्हणजे छोटी पण ती हंदोबाची बोर.
अच्छा, छोटे आहे. एकदा सानू ओके जरा बोरं खातोय, मस्त गोड आहेत. गावठी बोर हंदोबाची, छोटी एकदम साईज आहे, एक नंबर. मस्त बोरं वगैरे खाल्ली आणि निघालोय. चिंचेचं झाड आहे आणि झाडाच्या सावलीलाच समोर मंदिर आहे, हे गावचं क्षेत्रपाळ मंदिर. आणि सावली बघा ह्या चिंचेच्या झाडाखाली किती. हा हा
निसर्ग अनुभवायचा असेल ना तर निसर्गात जायला पाहिजे.
हां हां
निसर्गात गेल्यानंतरच निसर्ग अनुभवायला भेटतो आणि निसर्गाची जी झलक असते तर ती अशी निसर्गात भेटते.
अनुभवता येतो.
तर आता इथे असं गारवा जाणवत आहे ना, हाच खरा निसर्ग.
हा हा बाजूला सगळा ऊन आहे आणि या झाडाच्या सानिध्यात आम्ही बसलोय सावलीखाली.
हे जे मंदिर आहे तर ते खेत्रीपाल मंदिर म्हणजेच क्षेत्रपाल मंदिर, म्हणजे आपल्या क्षेत्राचं रक्षण करणारं देवस्थान म्हणजे आपण म्हणतो की क्षेत्रफळ मंदिर, म्हणजे क्षेत्रपाल मंदिर.
गारवा आहे. हम्म.
तर आम्ही त्याला खेत्रीपाल म्हणजे जुन्या परंपरेनुसार खेत्रीपाल बोलतो.
बोलतो.
तर हे मंदिर जे आहे तर ते धरणात होतं आणि धरणाचं ज्यावेळेस काम पाणी साठवायचं झालं त्यावेळेस हे धरणाची जे म्हणजे हे धर हे हे जे मंदिर आहे ना तर मग ते इथे वसवलं आणि तिथे इथे त्या मूर्ती आणून म्हणजे एक दगडी हा प्रतिष्ठापना केली.
हम्म. प्रतिष्ठापना केलं गेलं.
मूर्ती नाही म्हणजे ते द पाषाणरूपी मूर्ती इथे आणून मग त्यांचे प्राणप्रतिष्ठा इथे केली आहे आणि इथे मंदिर बांधलेलं आहे.
ओके, चला जाऊया आतमध्ये. शांत वाटतंय ना एकदम? आवाज बघा कसा घुमतोय बाहेर. तर मित्रांनो सोबत सानू आहे आणि धरण वगैरे आपण बघून आलो. बोरं वगैरे खाल्ली ना, सानूकडे अजून बोरं आहेत हातात. तर इकडच्या खरसाईच्या धरणाची स्पेशल व्हिडिओ होती आणि इकडे आपण थोडं त्यांच्या मंदिरात वगैरे पण गेलो आणि मस्त मस्त धरण आहे, खरंच खूप सुंदर धरण आहे. तर ही धरणाची व्हिडिओ होती. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. तर भेटू कुठल्या तरी पुढल्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बोल tata bye bye, tata bye bye.
bye bye बोल bye bye बोल.